सध्या सर्वत्र नवरात्रीची धामधूम सुरू आहे. राज्य सरकारने मंदिरे भाविकांसाठी खुली केली असल्याने मंदिरातील वातावरण प्रफुल्लित झाले आहे. नवरात्रीनिमित्त अमरावती जिल्ह्यातील DHAMNGAON रेल्वेचे कला शिक्षक अजय जिरापुरे यांनी पुरातन असलेल्या माताजी देवस्थान येथे त्यांच्या संकल्पनेतून अहमदनगर जिल्ह्यातील जागृत असलेली मोहटा देवीची रांगोळीच्या माध्यमातून हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. ही रांगोळी जवळपास चार फुटांची त्यांनी साकारली आहे. सध्या जी माताजी देवस्थानात मोहटा देवीची प्रतिकृती आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. मोहटा देवीची रांगोळी साकारण्यासाठी अजय जिरापुरे यांना सहा तासांचा कालावधी लागला आहे. यासह माताजी देवस्थानात माताजी समोर तीनशे एक दिव्यांची इच्छापूर्ती अखंड ज्योत जाळण्यात येत आहे.
मी विद्यालयामध्ये फलक रेखाटन नेहमीच करतो. जेव्हा सण, उत्सव, प्रसंग असेल तर मी विद्यार्थ्यांवर चित्रसंस्कार व्हावे या उद्देशानं जवळपास गेल्या पंधरा वर्षापासून मी फलक रेखाटन करून राहिलो आहे. आणि जवळपास पंधरा वर्षापासूनच माताजी देवस्थान जिथे काळातील DHAMNGAON रेल्वे येथील माताजी देवस्थान इथे गेल्या पंधरा वर्षापासून मी रा विविध प्रकारच्या देवींचे रांगोळी साकारण्याचा प्रयत्न करतो आहे. मी अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामधील मोहटा गड आहे, तेथील मोहटा देवीचे रांगोळी साकारण्याचा प्रयत्न केला आणि जवळपास ही रांगोळी चार बाय चार फुटामध्ये मी का काढलेली आहे आणि जवळपास याला सहा तासाचा अवधी लागलेला आहे. आणि याच्यामध्ये जे मी रांगोळीचे रंग वापरले आहे ते अगदी घरगुती साधेच रंग आहे, त्यांच्यापासूनच विविध रंगांच्या शेडमधून ती रांगोळी वास्तवामध्ये वास्तविक जशी मूर्तीची प्रतिमा आहे त्या प्रकारे मी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. मध्ये जवळपास या तालुक्यामध्ये जे पोर्ट्रेट आहे, विविध प्रकारचे जे रांगोळ्या असतात ह्या जवळपास साकारल्या जात नाही किंवा मी बघितल्या नाही, परंतु माझा हाच प्रयत्न आहे की मी जे रांगोळ्या काढतो आहे व्यक्तिचित्रांच्या, त्या त्याच्या माध्यमातून प्रत्येक जे कलाकार आहेत किंवा मग समाजामधील प्रत्येकाने त्यातून काहीतरी नवीन प्रेरणा घ्यावी आणि व्यक्तिचित्राच्या रांगोळ्या कशा असतात ह्या त्या बघून ते ते काढतील असं मला वाटते.
Bodhisattva Kade, Vidarbha news, Dhamangaon railway.